हाय फ्रेंड्स, आज आपण औषधी काढा पाहणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे. 10 ते 12 मिरे घेतले आहेत, 10 ते 12 लवंग, एक दालचिनीचा तुकडा आणि 1 इंच आलं, गूळ घेतला आहे, तुळशीची ताजी पानं, 1 ग्लास 1 तांब्या पाणी आणि वाळलेली तुळस जी मी साठवून ठेवली होती. त्यासाठी आपण बघा 2 ग्लास पाणी घेतलं आहे. या प्रमाणात बनवायचं आहे, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर आपण जो गूळ घेतला होता तो टाकला आहे. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला जसं गोड हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही टाकायचं आहे. दालचिनीचा तुकडा त्याचे मी तुकडे करून घेत आहे. तुमच्याकडे जर पावडर अवेलेबल असेल तर तुम्ही पावडर पण टाकू शकता, पण अख्खी जी दालचिनी असते त्याचा स्वाद वेगळाच असतो. पूर्ण अर्क त्यामध्ये उतरतो उकळताना. त्यानंतर लवंग टाकणार आहोत 10 ते 12 आणि 10 ते 12 मिरे आपण टाकणार आहोत. त्यानंतर बघा आपण जी ताजी तुळस आहे ती मी तोडून घेतली होती आणि धुवून व्यवस्थित घेतली, ती टाकली आहे. आणि त्यानंतर आपण आलं किसून टाकणार आहोत. खूप सुंदर असा हा काढा आहे. आता सर्दीचे दिवस सुरू आहेत, त्यामुळं लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच सर्दी, खोकला, ताप सुरू आहे. त्यासाठी खूप छान औषध आहे. अगदी तुम्ही दोन दिवस जरी सकाळी आणि संध्याकाळी घेतला की तुम्हाला त्याचा फरक लगेच जाणवेल. बऱ्याच जणांनी मी जी आधी रेसिपी दाखवली होती काढ्याची ती करून बघितली, बऱ्याच जणांना फरक पडला आहे. म्हटलं आज डिटेलमध्ये दाखवूया. तेव्हा मी आलं वगैरे टाकलं नव्हतं, पण आज मी आलं किसून टाकलं आहे. 1 इंच आल्याचा तुकडा घेतला होता. त्यानंतर मी तुळस वाळवून ठेवली होती, धुवून वाळवून ठेवली होती, ती टाकली आहे. आणि आपण सर्व साहित्य आता गॅसवर उकळायला ठेवणार आहोत. पाणी पूर्ण उकळून द्यायचं आहे अगोदर पूर्ण मोठ्या गॅसवर, आणि पाणी पूर्ण उकळलं की आपण मध्यम गॅसवर जे आपण 2 ग्लास टाकले होते त्याचा 1 ग्लास उकळून घेणार आहोत. म्हणजे पूर्ण जे आहे साहित्य टाकलेलं आपण लवंग, मिरे, दालचिनी, आलं, तुळशीची पानं, त्याचा अर्क त्यामध्ये उतरेल. हे बघू शकता आपण मध्यम गॅसवरच सर्व उकळत आहे. खूप गुणकारी आहे हा काढा. अगदी जुनी लोकं त्याचा वापर करत होती. मी नेहमी बनवते, म्हटलं चला तुमच्यासाठी रेसिपी. बघा पूर्ण 2 ग्लासचं 1 ग्लास झाला आहे. आपण गाळून घेणार आहोत, कारण आपण आलं किसून टाकलं होतं ते येणार, लवंग मिरे पण त्यामध्ये येणार. बघा किती सुंदर काढा झाला आहे. घरगुती उपाय सर्दी खोकल्यासाठी तुम्ही करू शकता. औषधं गोळ्या खाण्यापेक्षा हा खूप छान पर्याय आहे. कारण सर्दीवरची जी औषधं असतात ती जर तुम्ही खाल्ली तर तुमची सर्दी दबली जाते, कफ साठल्या जातो. पण हा जर काढा तुम्ही पिला तर सर्दी पण कमी येते, कफ पण साठत नाही. सर्व रामबाण उपाय. रेसिपी शेवट पण पाहिला.